आज कोतवालांचा आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर चतुर्थ चतुर्थ श्रेणीच्या प्रश्नाबाबत काम बंद धरणे आंदोलनाचा एकसष्टावा दिवस आहे. पण अजूनही कोतवालांना न्याय मिळालेला नसून केवळ आश्वासनांचं गाजरच मिळालेलं आहे. सहा डिसेंबर दोन हजार अठरापासून कोतवाल संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर काम बंद धरणे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे कोतवाल संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे.
राज्याच्या बारा हजार सातशे सदतीस कोतवालांच्या जीविताच्या प्रश्नासाठी आम्ही गेले एकसष्ट दिवस कोल्हापूर सर कोल्हापूर जिल्हा कार्यालयामध्ये आवारामध्ये बसलेलो आहोत. तसेच महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी अशाच प्रकारचे आंदोलनं चालू आहेत. गेले बहात्तर दिवस, पंच्याहत्तर दिवस असे काही जास्तीत जास्त कोतवालांनी आंदोलनं चालू केलेले आहेत. या आंदोलनाची दखल शासनाने घेण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न असफल झालेला आहे. कारण आमचा जीविताचा प्रश्न, जीवनमरणाचा आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो चतुर्थ श्रेणी न देता त्यांनी अडीच हजार आणि पंधरा हजार असं लोकांना देऊन आणि पन्नास वर्षाच्या पुढच्या लोकांना पन्नास हजार आणि आतल्या लोकांना फक्त अडीच हजार देऊन आमच्यातच फूट पाडण्याचा प्रयत्न जो केलेला आहे तो कोतवालांना मान्य नाही. कोतवालांचा स्वाभिमान जर जिवंत ठेवायचा असेल, कोतवालांना जर जिवंत ठेवायचा असेल आणि कोतवालांचा न्याय मागणी जर द्यायची असेल तर सरकारनं ताबडतोब चतुर्थ श्रेणीच मागणी मान्य करायला पाहिजे. या अट्टहासासाठी किंवा न्याय मागणीसाठी आम्ही इथं कोतवाल सर्व बसलेलो आहोत आणि ते चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही असा आमचा निर्धार आहे. ही चतुर्थ श्रेणीच ही जीविताची आणि अनेक प्रश्न अनेक वर्षाची मागणी, न्याय मागणी असल्यामुळं आम्ही ती मागणी घेतल्याशिवाय कदापि उठणार नाही असा आमचा निर्धार आहे. मग त्यासाठी काही करायला लागू देत किंवा पुढचा तीव्र आंदोलन करायला लागू देत किंवा इथून पुढे जरी घरी गेलो तरी आम्ही उपोषण करून इथं कोतवाल आमच्या जीविताला काही बरं वाईट झालं तरी ते सरकार जबाबदार राहील आणि बरं वाईट झालं तरी आम्ही इथनं उठणार नाही, पण चतुर्थ श्रेणी घेऊनच उठू असा आमचा निर्धार आहे आणि आता आमचा तो स्वाभिमान.
विद्या दशरथ कांबळे, गाव शेंदूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आमचं एक कोल्हापूर जिल्हा संघटने महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे आणि आमचा हा एकसष्टावा दिवस आहे आणि आमचं हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी आम्ही गेले इथं रात्रंदिवस आंदोलनाच्या पेंडॉलमध्ये उपस्थित आहोत आणि आम्हाला शासनानं मागच्या वेळी साडेसात हजार मानधन वाढवून आमची खरं तर कुचेष्टा केलेली आहे. ह्या मानधन वाढीमध्ये ह्या साडेसात हजारमध्ये आमचं घर संसार किंवा आमच्या मुलांचे शिक्षण किंवा आमचं आजारपण किंवा इतर गोष्टी आमच्या ह्यात सर्व काही म्हणजे काहीही भागत नाही. तरी शासनानं आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा हा द्यावा. आणि आम्ही इथं लहान मुलं आमच्या भगिनी एक वर्षाची किंवा सहा महिन्याची लहान मुलं घेऊन सुद्धा इथं पेंडॉलला उपस्थित राहतात आणि तरी सुद्धा शासनानं आमची दखल घेतलेली नाही. आज आमचा हा एकसष्टावा दिवस आहे, तरी शासनाने लवकरात लवकर आमची दखल घ्यावी आणि आम्हाला स्वाभिमानाने जगण्याची चतुर्थ श्रेणी द्यावी आणि स्वाभिमानाने जगण्याची संधी द्यावी असं मी शासनाला विनंती करते.